नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आवक आली आहे चारशे पंचवीस क्विंटल, किमान दर तीन हजार पाचशे रुपये, कमाल दर चार हजार दोनशे सहासष्ट रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एकतीस रुपये. पुढील बाजार समिती अहिल्यानगर आवक आली आहे शहात्तर क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण चार हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती तुळजापूर आवक आली आहे पासष्ट क्विंटल, किमान दर चार हजार दोनशे रुपये, कमाल दर चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण चार हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती तुळ अमरावती आवक आली आहे दोन हजार सहाशे एकतीस क्विंटल, जास्तीत दर मिळाले चार हजार दोनशे पन्नास रुपये जात आहे लोकल soyabean.